वाढते त्या ज्ञानाचे मंदिर हे सत्य शिवाहुनी सुंदर हे. चिरा चिरा हा घडवावा, कळसा कीर्तीचा चढवावा, अज्ञानी तो पढवावा, सरस्वतीच्या प्रेमाचे प्रतीक रम्य शुभम करते, सत्य शिवाहुनी सुंदर ते. आज एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार एस एस सी बॅच माजी विद्यार्थी मेळावा, मंचकावर उपस्थित सर्व मान्यवर आणि भारत मातेच्या भाग्यविधात्यांनो, मॅडमचं मगाचपासून चाललंय की सर खूप वेळ झालाय, टाइम is limit, समय और लहरें किसी के इंतजार में खड़ी नहीं रहती. जिसने भी समय का ध्यान रखा, जिस वक्त जो करना है ये जिसके समझ में आया, वह जीवन में बहुत आगे बढ़ता है. दिवडला ज्युनियर कॉलेज सुरू झालं, फडतरे सर होते इथं, आणि तिथं ज्युनियरला कोणी शिकवायला नव्हतं. फडतरे सरांचं त्यावेळेस एम ए झालेलं आणि दिवडवरून अख्ख्या संस्थेची मीटिंग बसली होती आणि संस्थेच्या मीटिंगमध्ये काटकर सर पण होते तिथं. आणि आतार सरांनी माझी शिफारस केली की या सरांना पाठवा तिकडे. नॉन ग्रँड होतं त्यावेळेस, यायचं जायची अडचण होती, कोणाबरोबर यायचं तर निकम सर होते आणि निकम सरांच्या बरोबर यायची माझी सोय केली आणि मी आलो. खरं तर मगर सरांना सांगितलं होतं हिंदी शिकवायला, पण मगर सरांचा व्याप मुख्याध्यापकाच्या पाठीमागं किती असतं ते सगळ्यांना माहित आहे. तर सन्माननीय मुख्याध्यापक सर्वजण आहेत. आणि मग सरांनी म्हटलं की घ्या तुम्ही हिंदी सर. आठवणी खूप आहेत, सुरुवातीच्या काही दिवसाच्या आठवणी सांगतो मी. वर्गावर गेलो आणि पाठीमागच्या दोन तीन कोपऱ्यातून उई
असू दे ना, चष्मा घालायच येतील का घालाय नाही.
असा आवाज यायचा. I know त्यावेळेस पण. आणि मग मी म्हटलं ठीक आहे, असू दे, आपण नवीन आहोत. आणि मग ऑब्झर्वेशन सुदैवानं असेल, त्यावेळेच्या तुमच्या दुर्दैवानं असेल, ते लक्षात आलं होतं. दोन तीन तास असेच झाले आणि त्याच्यानंतर सांगितलं की तुम्ही जे करताय ते मला कळतंय सगळं.
आणि त्याच्यानंतर तो गोंधळ बंद झाला. महत्वाचं, आज तुम्ही सगळेजण इथं आपापल्या क्षेत्रामध्ये उच्च आहात. जिथं तुम्ही आहात, पैसा काही महत्वाचा नाहीये, पैसा अजिबात महत्वाचा नाहीये. Sky is the limit. वडिलांनी त्या मुलाला बोलवलं, शेवटचे दिवस आहेत, आणि सांगितले की बाबा रे ये, आणि सांगितलं त्याला की आता शेवटचा संदेश द्यायचा आहे, सावली करून शौचाला जा, गोड करून खा आणि प्रत्येक गावामध्ये घर कर. त्या पोरांना काही कळालं नाहीये. चार जण भावंड होती ती. आणि मग सांगितलं की वडिलांचं निधन झालं. निधन झाल्यानंतर मग वडिलांचा संदेश काय होता? सावली करून शौचाला जा. पूर्वीची घरं कशी असायची? लांब असायचं शौचालय. त्यांनी काय केलं, घरापासून शौचालयापर्यंत सावली करून घेतली, पत्रा टाकला आणि उठायचे उशिरा ते सावली करून, म्हणजे सावलीतनं शौचालयाला जायचे. गोड करून खा म्हणजे सगळं गोडधोड खायला सुरुवात केली. आणि प्रत्येक गावात घर कर म्हटलं तर प्रत्येक गावामध्ये आसपासच्या परिसरात जेवढी जेवढी गाव होती त्या प्रत्येक गावामध्ये जाऊन घर केलं त्यांनी, घर बांधलं. दिवस असेच चालले होते. मगाशी नितीननं सांगितलं की हेल्थ is wealth. बाजारात कितीही पैसे दिले तरी तुम्हाला आरोग्य विकत मिळत नाही, तर त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांना कामच करावं लागेल, नो डाऊट. आणि मग सूर्य सूर्योदयानंतर उठणारी मग काय अवस्था असते तुम्हाला माहित आहे. गोड खाल्लं, प्रचंड गोड खाल्लं, सगळं गोड खाल्लं, व्यायाम नाही, गोड खाल्लं, डायबिटीज सुरू झाला आणि जेवढे पैसे होते ते सगळ्या गावामध्ये घर बांधण्यात निघून गेले. आणि एक वडिलांचा मित्र भेटला आणि सांगितलं की बाबा रे काय अवस्था, ते कंगाल अवस्था त्यांची सगळ्यांची. आणि सांगितलं की आम्ही असं असं केलंय. ते म्हणले बाबा रे तुला कळालं नाही सगळ्यांना, हे हे काय केलंय तुम्ही ते. सावली करून शौचाला जा म्हणजे सूर्या सूर्योदयाच्या पूर्वी उठ, पहाटे उठ आणि मग तुला सूर्याची किरण मिळतील. व्यायाम कर, शेतामध्ये जा. त्याच्यानंतर सांगितलं गोड करून खा, म्हणजे एवढं कष्ट कर की तुला दगड जरी खाल्ले तरी ते पचतील, एवढं कष्ट कर. आणि प्रत्येक गावात घर कर, म्हणजे कुठल्याही गावात गेला तरी त्या गावातील घरामध्ये जायला तुला संधी मिळेल एवढा विश्वास निर्माण कर.
तुम्ही सगळ्यांनी एकत्र जमलाय, हे तुमच्यासाठी जोरदार टाळ्या. आजचा हा जो सन्मान करताय ना तुम्ही, तो गुरु परंपरेचा सन्मान आहे. आई माझा गुरु, आई कल्पतरू, सुखाचा सागरू आई माझी. पहिली गुरु आई असते, त्याच्यानंतर वडील असतात. दत्तात्रेयांनी चोवीस गुरु केले. प्रत्येक कणाकणाला, क्षणाक्षणाला आपल्याला गुरु मिळतोय. वाईट लोक म्हणतो ना आपण, वाईट लोक ती सुद्धा आपली गुरु असतात. बाबा रे माझ्यासारखा नको बनू, हे सगळं शिकवत असतात. हा जो सन्मान आहे तो गुरु परंपरेचा सन्मान आहे. आणि मग तुम्ही सगळेजण आता पालकाची भूमिकेत आहात. तुमच्यासाठी ते तुमच्या आईवडिलांनी केलं ते तुम्ही तुमच्या मुलांच्यासाठी करा. कदाचित त्यांना वेळ नव्हता त्यावेळेस. तुम्ही सगळ्यांनी आपल्या मुलांच्यासाठी तुमचा क्वालिटी टाइम द्या, तर आणि तरच ही पिढी चांगली बनेल. नाहीतर सोशल मीडिया बघतोय आपण, त्या आईनं व्हॉट्सअप व्हॉट्सअपवर आलेला तो मुलगा बुडतोय असा. आईला विचारलं, आई विचारते सासूला, मी काय करू, माझा मुलगा चांगला बघ. तिनं सांगितलं ते पहिलं डबडं पेटवून टाक मोबाईलचं. ही मुलं सोशल मीडियाच्या एवढी आहारी गेलीत की प्रचंड प्रचंड आपण कल्पना करू शकत नाही. आपण जर त्याला वेळ नाही दिला तर ही पिढी वाचू शकणार नाही. तर तुमच्या सगळ्यांचं काम आहे की आता आपल्या मुलांच्यासाठी काम करूया. आणि आपला आता नितीनं सांगितलं दोन तास स्वतःसाठी द्या. तुम्ही जर स्वतःसाठी वेळ देत नसाल तर दारुड्यामध्ये आणि तुमच्यामध्ये काही फरक नाहीये. आता सांगितलं की खूप अभिमान वाटला, खूप अभिमान वाटला. सागरने सांगितलं की एकही आमच्यातला व्यसनामध्ये नाही गेला. हे तुमच्या आईवडिलांचे संस्कार आहेत, गुरुजनांचे संस्कार आहेत. आमचे स्टाफ मेंबर आहेत आता एक पाठीमागचे, त्यांना पण त्यांचं गेट टुगेदर करायचं आहे. पण अडचण आहे की त्या सगळ्यांचं म्हणणं आहे की आमच्यातले लोक व्यसनी आहे, त्याला कंट्रोल कसा करायचा. त्याच्यामुळं दहा वर्ष त्यांचं गेट टुगेदर होऊ शकत नाही. तुम्ही फार टिपिकल आणि अवघड असणारा जॉब केलाय आणि तुम्ही सगळेजण एकत्र जमलाय. असेच एकत्र जमा. परत एक वेळ आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी जे जे केलं ते विसरू नका आणि तेच आपण आपल्या मुलांच्यासाठी करूया. आणि जर तुम्ही तुमच्या आईवडिलांना सांभाळलं तर हा निसर्गाचा नियम आहे. तुम्ही सासूच्या घरी गेलाय, बरोबर आहे की नाही? सासऱ्याच्या घरी गेलाय, ती सासू ते सासरे आपल्यासाठी आई वडील आहेत. हे जेव्हा आपण आणि संस्कार असे घडत नाहीत, शिकून सर घडत नाहीत संस्कार. संस्कार घडतात ते बघून, तुम्ही काय वागता, काय बोलता, काय चालता, त्याच्याकडून संस्कार घडत असतात. तर सगळ्यांनी जाता जाता स्वामी विवेकानंदांनी, तुम्ही सगळेजण युवक आहात म्हणून सांगतोय, स्वामी वि-, विवेकानंदांनी सांगितले, माझ्या युवक मित्रांनो पुढे चला, आपणाला अनंत शक्ती, असीम उत्साह, अपार साहस आणि अत्यंतिक धीर पाहिजे, तर आणि तरच आपल्या हातून महान कार्य होतील. भारत मातेच्या महानतेसाठी आपण सगळेजण काम कराल ही अपेक्षा व्यक्त करतो. संयोजकांनी मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद देतो आणि मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.